धिंगरा चौकातील उड्डाणपुलावरून बलात्कारी नराधमाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला लटकवून फाशी देत प्रहारचं अनोखं आंदोलन. देशाबरोबरच राज्यातही चिमुकल्या मुलींवर अत्याचाराचे प्रमाण वाढत चालले आहे. अकोल्यातही 6 चिमुकल्यांवर एका शिक्षकाने अत्याचार केला. या विरोधात आंदोलने सुरू आहेत. आज 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता प्रहार जनशक्ती पक्षाने अकोल्यातील धिंगरा चौकातील उड्डाणपुलावरून बलात्कारी नराधमाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला लटकवून फाशी देत अनोखं आंदोलन केलंय. धिंगरा चौकात व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करत अशा नराधमांना फाशी देण्याची मागणी व कॉलेजच्या मुलींना शस्त्र बाळगण्याची परवानगी द्यावी अशी मागणी सरकारकडे केली आहे. सदरचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी चिमुकल्या मुलींसह युवती युवकांनी मोठ्या संख्येत हजेरी लावली होती.
गेल्या कित्येक दिवसापासून देशात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात बलात्कारांचे प्रमाण वाढलेले आहे, बलात्काराचे गुन्हे वाढलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपल्या अकोला जिल्ह्यात काजीखेड या गावात एका शिक्षकाने 6 विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केला. शिक्षक हा वडिलाच्या जागेवर असतो आणि वडिलाची भूमिका राबवत असताना असं कृत्य करणं खूप मोठं पाप मानलं जाते. याच ठिकाणी आम्ही प्रहारच्या वतीने सर्व महिला कार्यकर्ता, सर्व कार्यकर्ते, पुरुष कार्यकर्ते सर्वांनी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि धिंगरा चौकात निषेध व्यक्त केला की जे कोणी आरोपी अशा प्रकारचं कृत्य करत असेल व त्यावर गुन्हा सिद्ध होत असेल तर त्यांना फाशी शिक्षा हे देण्यात यावी. व आमची दुसरी मागणी अशी आहे की ज्या मुली कॉलेज करत आहेत, बाहेरगावून शिकायला येत आहे, अशा मुलींना हत्यार वापरण्याचं परमिशन या सरकारने द्यावं. या ठिकाणी आम्ही हे विनंती करतो आणि लवकरात लवकर अशा गोष्टींना आळा बसला नाही तर प्रहार अजून उग्र आंदोलन करीन, याची काळजी सरकारने घ्यावी. या ठिकाणी दोन शब्द संपवतो.